ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आदिला नदीला पूर आल्याने अभिमानश्री, यशनगर, वसंत विहार व इतर नगरांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने आमदार विजयकुमार देशमुख यांनी नागरिकांची उपासमार होऊ नये यासाठी 100 जणांना फराळाचे व जेवणाच्या डब्यांचे वाटप केले. रात्री उशिरा येऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी नागरिकांची विचारपूस केल्याने नागरिकांना एक प्रकारचा दिलासा मिळाल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात आली. महापालिका प्रशासनाला तात्काळ फोन करून बॅरिकेटिंग, फोकस व इतर सोयीसुविधा नागरिकांना देण्याबाबत आयुक्त सचिन ओंबासे यांच्याबरोबर दूरध्वनीवरून संपर्क साधत केली. महापालिका प्रशासन सुद्धा रात्रंदिवस जोमाने काम करत असून त्यांना नागरिकांनी साथ द्यावी असे आवाहन देखील आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले.
आज आपल्या नाल्याला पाणी आल्यामुळे अभिमानश्रीमधले एक 100 घरांचा पाण्याखाली गेल्यामुळे त्या सर्व फॅमिलीला अतिशय मोठा दुःखा डोंगर कोसळला होता. त्या प्रसंगी आपल्या उत्तरचे विद्यमान आमदार माननीय देशमुख मालक, तसेच आपले नगरसेवक माननीय किरण भैया पवार, श्रीकांत भाऊ असतील, तसेच आपल्या मंडळाचे अध्यक्ष माननीय वडणे सर उपस्थित राहून सर्व नागरिकांना त्यांनी त्यांचं मनोबल वाढवलं. त्यानंतर रात्री या नागरिकांना त्यांच्या जेवणाची सोय होत नसल्यामुळे त्या ज्या भगिनींचा नवरात्र आहे त्यांच्यासाठी 100 खिचडी म्हणजे साबुदाणा खिचडी आणि तसेच 100 जेवणाची पॅकेट देऊन त्या सर्व लोकांचं जेवणाची सोय केली व लहान मुलांना व वयोवृद्धांना जेवण असेल याची पुरवठा केल्याबद्दल मी अभिमान श्रीच्या वतीने सर्व प्रशासनाचे व आमच्या नगरसेवकांचे आणि आमदार साहेबांचे शतशत ऋणी आहेत. धन्यवाद.
अभिमान श्रीनगरमध्ये सकाळपासूनच रात्रीच तसा मेसेज आला होता किरण भैया पवार साहेबांचा की की पाणी वाढणार आहे, नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्या अनुषंगानं आम्ही सकाळी त्यांचा फॉलोअप घेतला आणि त्यांनी पण आम्हाला रात्री सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सकाळी त्या ठिकाणी प्रचंड पाणी वाढलं होतं. झिरो हाऊस आहे आणि वन रूम किचन आहे, त्या भागात प्रचंड ह्या बाळ्याच्या वडावून येणारं जे पाणी आहे त्याचा फ्लो वाढल्यामुळं इथले नागरिक सगळे भयभीत झाले होते आणि त्यांनी आम्हाला धीर देण्याचं काम केलं. माननीय आमदार साहेबसुद्धा दोन वेळा या ठिकाणी येऊन गेले आणि किरण भैया पवार तर सकाळपासूनच अगदी इथं ठाण मांडून आहेत आणि आता रात्रीची वेळ झाली, पाणी अजून कधी वाढेल किंवा काही सांगता येत नाही. त्यांनी अगदी जातीनं लक्ष करून या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच या भागातील नागरिकांचे ज्यांच्या पाण्यामध्ये घरं आहेत सध्या, त्या नागरिकांसाठी, वयोवृद्ध माणसांसाठी, ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी आता 100 पॅकेट मालकांनी माननीय शहर उत्तरचे विद्यमान आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक त्यांच्या वतीनं आणि किरण भैया पवार यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आम्ही 100 खिचडींचं वाटप या सगळ्या येथील महिला भगिनींना केलं नवरात्राच्या निमित्ताने आणि जेवण 100 पॅकेटचं जेवण येथील ज्या महिलांच्या घरात पाणी आहे किंवा त्यांना ते जमलं नाही करायला, तर मालकाने आता स्वतः इथं थांबून 11 वाजेपर्यंत या सगळ्या अन्नाचं या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे, अन्न वाटप केलेलं आहे. आम्ही अभिमान श्रीनगर रहिवाशांच्या सर्वांच्या वतीनं आमच्यावर त्यांनी एवढं म्हणजे काळजी घेतली आणि आमच्यावर त्यांनी नितांत असं प्रेम दाखवलं, त्याबद्दल अभिमान श्रीनगर वासियांच्या तर्फे मी मालकांचं खूप खूप आभार मानतो. आणि तसेच आमचे नगरसेवक माननीय किरण भैया पवार यांनी देखील अतिशय कष्ट घेऊन या सगळ्या गोष्टी मागून या ठिकाणी आम्हाला पूर्तता केली, त्यांचे देखील आमच्या रहिवाशांच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
मधील आदिना नदीला पाणी आलेलं आहे, प्रवाह वाढलेला आहे. त्याचबरोबर अवंतीनगरच्या नाल्याला पण प्रवाह वाढलेला आहे. समोर सकाळी आयुक्त मालकांना फोन केल्यानंतर मालक स्वतः इथे येऊन गेलेत. इथं महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या घरामध्ये पाणी आहे. पहिल्यांदा बॅरिगेट लावायचं काम, आता फोकस लावायचं काम, त्याचबरोबर दौंडी पेटवायचं काम, त्यानंतर लोकांच्या मागणीप्रमाणे आता काही महिला भगिनींचा उपवास आहे. खाली किचन असल्या कारणाने वरच्या घरामध्ये काही लोक राहतात, पण काही लोकांची जेवणाची व उपासाची आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी तत्काळ उपासाचं म्हणजे उपासाचे पॅकेज 100, खिचडीचे आणि जेवणाचे 100 असे 200 वाटप झालेलं आहे. आणि अजून सुद्धा रात्री पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपण इथं काही हॉल आणि शाळा पण आपण लवकरच ताब्यात घेऊन तिथं पण काही लोकांची राहण्याची व्यवस्था व जेवणाची व्यवस्था आपल्याला करावं लागणार आहे. आणि आम्ही रात्रभर सगळेजण मिळून सहकार्य म्हणजे रात्रभर सगळे मिळून गस्त करून घालणार आहे. आणि मला नागरिकांना एक सहकार्य म्हणजे नागरिकांना एक आव्हान करायचं आहे की सगळ्यांनी आपला जीव मुठीत धरून राहण्यापेक्षा जिथे पाणी आले त्यांनी सरळ लवकरात लवकर स्थलांतर व्हावं आपल्या पाहुण्या रावळ्यांकडे किंवा महापालिकेने केलेली व्यवस्थेकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या भागामध्ये सापाचं प्रमाण भरपूर असल्या कारणाने सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे, एवढंच मी सांगतो. महापालिका प्रशासन व माननीय आमदार विजयकुमार देशमुख व अभिमान श्रीनगरमधील सगळे पदाधिकारी व नागरिक सतर्क आहेत आणि सगळ्यांनी मिळून म्हणजे आम्ही जरी दिला असेल तर सगळ्यांनी मिळून आपल्या प्रत्येकाच्या पाण्यामध्ये जाऊन प्रत्येकाला पाकिट वाटण्याचं काम अभिमान श्रीमधील सगळ्या नागरिकांनी केलेलं आहे. मी त्यांचे पण धन्यवाद देतो. आणि आपण रात्रभर एकमेकाच्या संपर्कात राहून पाणी वाढलं किंवा आपत्कालीन व्यवस्थेमध्ये आपण एकमेकाच्या संपर्कात राहू, महापालिकेचे अधिकारी आणि आपण एकमेकाच्या संपर्कात राहू, एवढंच मी सांगतो.
हा, ते पाण्याचं प्रेशरमुळे ना सगळं इकडं आलं. वाहूनच गेली भिंत आमची.
हॉल बघून हॉलमध्ये सगळे जेवणाची
किती तर कळवा साहेब. हा, तिथे विचारा दोघा साहेब, तिथे विचारा काम.
तेच तेच आहे.
कुठं जायचं विचारा. आपली पडल्यामुळे सगळं पाणी.
आणि यशनगरला पाणी उतरतं ना, ती भिंत होती.
ते पाण्याचा फ्लो जे वाढला ना, ते ढासळून गेलं, त्यामुळे सगळं पाणी प्रत्येक सगळ्या कॉलनीत मुळात पाणी सगळं. मागच्या लाईनला तर पूर्ण भरले. हा, म्हणूनच ते सगळं येणार.
मागं पडलं तरी बी त्या वळाला हे आता आम्ही हो सहा कमानी गेलतो, सहा कमानी चालू झालं, चालू म्हणजे ती बोलले तर सरळ पाणी चालू झालं. त्यांचं म्हणणं तेच आहे, सहा कमान चालू झाली ना पाणी सरळ झालं.
हेच आहे वाट.
वाट हीच वाट रस्ता आहे.
हे असं ते ओलांडून चाललं. बॅरिगेटिंग तिथं मारायचं, ते यांनी काय केलं, तिथं बांधले बॅरिगेटिंग.
आणि रात्री लाईटची व्यवस्था पाहिजे सर. मी आता करायला लावतो सर. हो सर, लाईटची व्यवस्था.
चष्माला गेले बघा तुमच्या घरात कोण आहे?
हो, हिरे म्हटलं तिथे.
काय पाठवतो त्यांची.
आणि जन्माने उपवास आहे ना, त्याला खिचडी आहे, ज्याला उपवास नाही त्यांना. हो बस.
ठीक आहे, देशमुख मालकाने दिले का?
देशमुख दिले.
ठेवू का?
मानाचं की हो, चपाती आहे. पिशवी द्या. हो मामे जाऊ मग. माई मामे जाऊ मग.
ए गिरीश, चार घे चार.
चार चार काय घेत
ए, त्या गिरीशला चार द्या, चार द्या, घरात चार माणसं आहे ते.
नाही, दोघं तर उपवासच आहेत.
हा, ते पाण्याचं प्रेशरमुळे ना सगळं इकडं आलं,
ती भिंत पूर्ण होऊन गेली.
वाहूनच गेले भिंत आमची.
ती बांधायचं हॉल बघून हॉलमध्ये सगळे जेवणाची बिवणाची व्यवस्था करायला लागली.
कुठलं अजून किती तर कळवा साहेब एमर्जन्सी.
तेच तेच करायला लागले.
हा, किती विचार दोघा साहेब, किती विचारा काम
तेच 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 आहे.
कुठं जायचं विचार.